सकारात्मक विचारसरणी व योग्य औषध उपचारामुळे कोणत्याही व्यसनावर नक्कीच मात करता येते, असे प्रतिपादन आनंदगंगा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर तानाजी पवार यांनी केले. यशवंत व्यसनमुक्ती केंद्र शिराळा येथे व्यसनमुक्तीचा ध्यास घेतलेल्या निवासी रुग्णांसाठी विविध मार्गदर्शनपर व्याख्यानांचे आयोजन करण्यात येते. याच कार्यक्रमाअंतर्गत आनंदगुरू, प्रसिद्ध व्याख्याते व प्रबोधनकार डॉक्टर तानाजी पवार यांनी व्यसनमुक्ती केंद्रास भेट देऊन व्यसनमुक्तीसाठी ॲडमिट असणाऱ्या रुग्णांना मार्गदर्शन केले. ते पुढे म्हणाले, आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर व्यसनाची साथ सोडावी लागेल, आपल्या नात्यांना जपावं लागेल. एकलव्याप्रमाणे आपल्या ध्येयाला केंद्रबिंदू मानून केवळ व्यसनमुक्त नव्हे, पुनर्वसित होणे ही काळाची गरज आहे. शिराळा येथील यशवंत व्यसनमुक्ती केंद्रामार्फत आजवर हजारो तरुणांना व्यसनाच्या विळख्यातून बाहेर काढले आहे. औषध उपचारासोबतच हिप्नोथेरपीच्या मदतीने करण्यात येणाऱ्या उपचारामुळे रुग्णांचे पुनर्वसन करणे शक्य होते. कार्यक्रमात अनेक वर्षापासून व्यसनमुक्त असणारे, इतरांना व्यसनमुक्तीची वाट दाखवणाऱ्या जुन्या पेशंटची सुद्धा अशा कार्यक्रमास उपस्थिती असणे ही यशाची पोचपावती आहे, असे प्रतिपादन कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर राजाराम पाटील यांनी केले. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित डॉक्टर अरविंद कोरडे, डॉक्टर सौरभ मल्लेवाडे, रंजना कांबळे, संघर्षा कांबळे, प्रज्ञा खांडेकर, मुकेश पाटील, सूरज तांबीट, यशवंत हॉस्पिटलचा सर्व स्टाफ उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुजित पाटील यांनी केले, तर आभार डॉक्टर साधना पाटील यांनी मानले.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. विश्वकर्मा steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.